हाय फ्रेंड्स, आज मी घेऊन आले आहे सुंदर अशी ही नाजूक मोत्याची फुलदाणी. या फुलदाणीसाठी मोत्यांचं स्टँड आणि त्यावर ही नाजूक सुंदर इवलीशी अशी ही मोत्याची फुलं, जे की अतिशय 0 नंबरच्या मोत्यापासून ही फुले बनवलेली आहेत. कशी वाटते ही फुलदाणी तुम्हाला नक्की मला सांगा आणि प्लीज जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खाली कमेंटसुद्धा करा. तर पहा ही फुलदाणी कशा पद्धतीने मी बनवली आहे ती. अगदी लहान 0 साईजचे जे मोती असतात त्यापासून ही फुलं बनवलेली आहेत. तारेमध्ये हे गुंफलेली आहेत आणि खालचं जे स्टँड आहे ते 8 नंबरचे मोती आणि 6 नंबरचे मोती वापरून बनवलेलं आहे. तर बनवताना प्रथम तारेमध्ये मी अंदाजे 60-70 हे बारीक मोती ओवून घेतलेत आणि पहिली पाकळी बनवण्यासाठी 12 मोती मी इथं घेतलेले आहेत आणि ह्या तारीला जे आहे मोती असे घट्ट ओढून घ्यायची आणि 2 वेळेस पीळ द्यायचा आहे. ही आपली पहिली पाकळी बनली आहे आणि आता परत 12 मोती घ्यायचे आहेत. परत अशा पद्धतीने पाकळीचा आकार देऊन 2 वेळेस इथं पीळ द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं 12-12 मोती घेत मी पाकळ्या बनवते. 2 वेळेस आपल्याला इथं पीळ द्यायचा आहे, म्हणजे या पाकळीतले मोती त्या पाकळीमध्ये जाणार नाहीत. अशा पद्धतीनं आपल्याला हे 5 पाकळ्यांचं फुल बनवायचं आहे. हे जे मोती आहेत ते अगदी सर्वात लहान साईजचे जे मोती असतात 0 नंबरचे ते हे मोती आहेत. त्यामुळेच हे फूल जे आहे अतिशय नाजूक आणि सुंदर बनतं. तर ही आता आपली शेवटची पाकळी आपण बनवतोय. घट्ट असा 2 वेळेस याला पीळ द्यायचा आहे. सर्व पाकळ्यांचा आकार अगदी व्यवस्थित समान करून घ्यायचा आहे. उरलेली जी छोटी तार असते ती खालच्या तारीला गुंडाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पीळ देऊन घ्यायचा खालच्या तारीला. उरलेले मोती आपण काढून टाकायचे.
तर अशा पद्धतीने हाताने दाबून फुलाचा आकार द्यायचा आहे. तर अशी 4-5 कलरमध्ये मी फुलं बनवून घेतलेली आहेत. गोल्डनचे फुलं थोडे जास्त बनवले त्यामुळं फुलदाणी छान वाटते. गोल्डनचे फुलं बनवताना मी 10-10 मोत्यांचे छोटे छोटे हे फुलं बनवलेले आहेत. 10-10 मोत्याची एक एक पाकळी ही बनवली आहे आणि लहान लहान साईजचे गोल्डनचे फुलं बनवलेत. अशा पद्धतीने एकाला एक एकाला एक हे फुलं जे आहेत ते गुंडाळून घ्यायचे आहेत. तार अगदी व्यवस्थित त्यात गुंफायची आहे. यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या मोत्यामध्ये हवे तसे तुम्ही बनवून घेऊ शकता. प्रत्येक फुलाची तार अगदी व्यवस्थित गुंडाळून घ्यायची, म्हणजे फूल जे आहे ते यातून निसटणार नाही आहे. आणि हे मोती बनवताना मी अगदी लहान साईजचे मोती वापरले, त्यामुळेच ही फुलं सुंदर वाटतात. अशा पद्धतीने एक एक फूल आपण गुंफत जायचं आहे. सर्व बाजूने फुलं येतील अशी काळजी घ्यायची गुंफताना. एका साईजने जास्त नाही झाली पाहिजे ही काळजी घेत सर्व बाजूने फुलं एक एक गुंफत जायचं आहे. सर्व फुलं आपली इथं गुंफून झालीत. अशा पद्धतीने फुलं मी गुंफली आहेत बा. तर ह्या फुलदाणीचा वरचा पुष्पगुच्छ तयार झाला आहे. आता आपण खालचं स्टँड बनवण्यासाठी वायरमध्ये इथं मी 6 मोती ओवून घेतलेत, जे की 8 नंबरचे आहेत. त्याला 2 वेळेस गाठ द्यायची आणि सुई पुढच्या मोत्यामधून फिरवून घेते. आणि आता इथं मी 4 मोती टाकलेत आणि खालच्या एका मोत्यातून सुई काढून घेते, म्हणजे हे पंचकोन बनवायचं आहे. हे पहिलं आपलं पंचकोन कंप्लीट झाले. आता पुढच्या मोत्यातून सुई काढून घेतली आणि 3 मोती टाकायचे, साईडचा एक आणि खालचा एक, असे म्हणून 5 होतात. यानंतर 3-3 मोती टाकतच आपल्याला हे पंचकोन बनवायचे आहेत. साईडचा एक मोती मिळतो आणि खालचा एक मोती मिळतो.
अशा पद्धतीने मी 5 पंचकोन बनवून घेतलेत आणि हा शेवटचा जो आहे त्यासाठी 3 मोती आपल्याला आधीच मिळतात, तर फक्त 2 मोती आता इथे टाकायचे आहेत आपल्याला. साईडचे 2 आणि खालचा एक असे 3 मोती आपल्याला आधीच मिळतात. तर 2 मोती टाकून हे शेवटचं पंचकोन कंप्लीट करायचं आहे. हे मोती जे आहेत 8 नंबरचे मोती आहेत. आता सुरुवातीला जे वायर होते ते मी कट करून घेते इथे. यानंतर आता आपल्याला वर चौकोन बनवायचे आहेत. त्यासाठी लाल 3 मोती टाकलेत आणि खालचा पांढरा 1 मोती आहे. तर हे पहिलं चौकोन आपलं झालं आहे. त्यानंतर पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता 2-2 लाल मोती टाकणार आहोत आपण. साईडचा एक आणि खालचा एक मोती आपल्याला मिळतो, तर फक्त आता 2-2 मोती टाकून हे चौकोन जे आहेत ते आपल्याला बनवायचे आहेत. लाल 2 मोती इथे टाकायचे आहेत. बाजूच्या मोत्यातून आणि खालच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं हे सर्व चौकोन आपण कंप्लीट करून घेणार आहोत. तर ही पहिली लाईन आपली चौकोनाची कंप्लीट झाली आहे आणि त्यावर आता गोल्डन आणि लाल मोती टाकून परत चौकोन बनवायचे आहेत आपल्याला. त्यातले 5 चौकोन मी आधीच बनवून घेतलेत. यामध्ये फक्त आता एक गोल्डनचा मोती टाकायचा आहे आणि एक लाल मोती टाकून ही वरची लाईन जी आहे चौकोनाची कंप्लीट करायची आहे. सेम खालच्या प्रमाणेच आहे, फक्त इथं गोल्डनचा एक मोती आणि लाल एक मोती टाकायचा आहे, म्हणजे बरोबर मध्यावर गोल्डनची लाईन येते. याप्रमाणे पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, एक गोल्डनचा आणि एक लाल मोती टाकायचा. तर ही लाईन आपली आता कंप्लीट झाली. गोल्डनचा मोती टाकल्यामुळे बरोबर अशा सरळ लाईनीमध्ये गोल्डनची मोती येतात. आता काय करायचं आहे, 2 मोत्यातून सुई काढायची आणि 3 पांढरे मोती टाकायचे. इथं आपल्याला आता पंचकोन बनवायचे. खालचे 2 मोती वापरायचे आणि वरती 3 मोती टाकायचे. खालचे लाल 2 मोती आणि वरती पांढरे 3 मोती येतात. आता परत पुढच्या 2 मोत्यातून सुई काढायची. आता इथं आपल्याला पांढरे 2 मोती टाकावे लागतील, कारण साईडचा एक पांढरा मोती आणि खालचे लाल 2 मोती आपल्याला आधीच मिळतात.
खालच्या 2 मोत्यातून परत सुई काढायची. तर या पद्धतीने ही पंचकोन आपल्याला बनवायचे आहेत. फक्त आता पांढरे 2-2 मोती टाकून हे पंचकोन बनवायचे आहेत. खालच्या 2 मोत्यातून सुई काढायची आहे. 2 पांढरे मोती आता परत टाकायचे. साईडचा एक पांढरा मोती आणि खालचे लाल 2 मोती असे मिळून हा पंचकोन बनतो. तर हे पहा, हे पंचकोन बनवून झालेत. वरती आपल्याला 6 पांढरे मोती मिळाले. तर ह्या सर्व मोत्यातून एकदा मी सुई फिरवून घेते. अगदी गोल असा आकार याला आलेला आहे. यानंतर 6 नंबरचे 4 मोती टाकून आपल्याला परत वरती पंचकोन बनवायचे आहेत. आता इथे 3 टाकावे लागतील मोती आणि बाजूचा एक आणि खालचा एक. आता खालच्या एक एकाच मोत्यावर आपल्याला हे पंचकोन बनवायचे आहेत. आणि हे जे मोती आहेत हे 6 नंबरचे आहेत, लहान साईजचे मोती आहेत हे. खालच्या एका मोत्यातून काढायची, 3 हिरवे मोती टाकत ही लाईन आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर अशा पद्धतीने पहा, आता ह्या हिरव्या 2-2 मोत्यामध्ये एक लाल मोती टाकायचा आहे. हा लाल मोती पण 6 नंबरचाच आहे. हिरवे 2 मोती झाले की परत एक लाल मोती इथं टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा, छोटी कळशी भातुकलीच्या खेळामध्ये असते ना, छोटी घागर, तसा ह्याला आकार आला आहे. तुम्हाला अशी घागर किंवा छोटी कळशी बनवायची असेल भातुकलीच्या खेळामधली तर ते तुम्ही बनवू शकता. अतिशय गोल गरगरीत असा आकार याला आलेला आहे. आता खालचं जे तळ आहे म्हणजे स्टँड ते बनवायचे, कारण त्यामुळे फुलदाणी आपली उभा राहते. तर इथं 5 मोती टाकलेत मी 8 नंबरचे आणि खालच्या एका मोत्यातून काढून घेते. इथं षटकोन बनवायचे आहेत आपल्याला. आता खालचा एक आहे, साईडचा एक आहे, तर 4 मोती टाकावे लागतील. साईडचा एक आणि खालचा एक मिळून हे षटकोन बनतं. हे मोती 8 नंबरचे वापरायचे आहेत. आणि आता काय करायचं आहे, ही षटकोन बनवून झाल्यानंतर साईडला परत गोल्डनचे 2-2 मोती लावते मी. मधल्याबरोबर 2 मोत्यातून सुई काढायची, पांढऱ्या 2 मोत्यातून, आणि त्यावर आता गोल्डनचे 2 मोती टाकायचे आणि परत खालच्या 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीनं कॉर्नरचा एक मोती आता सोडून द्यायचा आहे आणि ह्या पुढच्या 2 मोत्यावर परत गोल्डनचे 2 मोती आपण टाकणार आहोत.
कॉर्नरचा एक एक मोती सोडून देऊन मधल्या दोन मोत्यावर हे गोल्डनचे मोती टाकायचे आणि चौकोन बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हे फुलदाणीचं स्टँड जे आहे ते आपलं तयार झालं आहे आणि यावर आता आपण ही फुले बसवायची आहेत. त्यासाठी तारीचे टोक जे आहे त्या साईजचं मी करून घेते गुंडाळून आणि खालच्या स्टँडमध्ये हे सेट करते. तर अशा पद्धतीनं आपली सुंदर नाजूक अशी ही फुलदाणी तयार झाली आहे. कशी वाटते तुम्हाला नक्की मला सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, खाली कमेंटही करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.